sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भाजप पुरस्कृत Sameer Nalawade मित्रमंडळाच्या वतीने चौदा ते एकोणीस ऑक्टोबर या कालावधीत दिवाळी बाजार भरवण्यात येणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवलीकरांनी ही नगरपंचायत दिल्यानंतर हा उपक्रम सलग आठव्या वर्षी दिवाळी बाजाराचे आयोजन करण्यात आले आहे. कणकवली शहरात बचत गटाच्या माध्यमातून रोजगार निर्माण करीत आहेत. त्यांना व्यासपीठ देण्यासाठी दिवाळी बाजार भरवत असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष Sameer Nalawade यांनी.
दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी कणकवली शहर पुरस्कृत Sameer Nalawade मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजार आपण भरवत आहोत. गेली अनेक वर्ष कणकवली नगरपंचायत भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने नितेश राणे साहेब मंत्री साहेब यांच्या ताब्यात मिळा दिल्यानंतर जनतेने या महोत्सवाचे आणि अशा बऱ्यापैकी कणकवली शहरामध्ये आपण इव्हेंट साज साजरे करतो. तर दिवाळी बाजारची रूपरेषा अशी आहे की प्रामुख्याने आपण दिवाळी बाजार हा अशासाठी भरवतो की कणकवली शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आपला रोजगार निर्मिती करतात आणि या महिलांना कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे या उद्देशाने आपण हा दिवाळी बाजार भरवतो. त्यात प्रामुख्याने बऱ्याच बचत गट आहेत कणकवली शहरामध्ये जे दिवाळीचे जो फराळ आपला दिवाळीला प्रामुख्याने आपण करतो ते फराळ त्यांना या दिवाळी बाजारमध्ये आपला स्टॉल लावून त्याची विक्री करता येईल. त्यानंतर आपण दरवर्षीप्रमाणे कणकवली तालुक्यातले कुंभार समाजातील लोकांसाठी जे त्यांच्या हाताने तयार केलेली जी काही भांडी आहेत, पंत्या असतील, मडकी असतील, वॉटर बॅग असेल किंवा पाण्याचे टँक असेल, अशा वेगवेगळ्या मातीच्या वस्तू ते तयार करतात. तर त्यांना एक योग्य व्यासपीठ आपण देतोय. त्यांचे या बाजार बाजारामध्ये त्यांना दहा स्टॉल राखीव त्यांना ठेवलेले आहेत आणि आपल्या कणकवली शहरातील महिलांच्या बचत गटांसाठी तीस स्टॉल असे एकूण चाळीस स्टॉल या दिवाळी बाजारामध्ये असतील. त्यामध्ये स्वतःच्या हाताने तयार केलेला महिलांनी कंदील असेल, दुकानातला आणून विक्रीसाठी आम्ही तो विक्रीसाठी ठेवता येणार नाही अशी आमची अट आहे. स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू असतील, ज्या दरवर्षी आपण महिलांना त्याच्या नियम अटी काही आपण जे मंडळातर्फे आपण सांगतो, तर अशा प्रकारे तीस अधिक दहा चाळीस स्टॉल असतील. त्यामध्ये त्या सर्वांना लागणारी टेबल, खुर्च्या, लाईट ही सर्व व्यवस्था मोफत दिली जाणार आहे. आणि हे हा प-, दिवाळी महोत्सव पेट्रोल पंप, आपला पेट्रोल पंपच्या समोर म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, ऑटो रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, तिथे ही जागा आपण दरवर्षी जी जागा असते तिथे हा महोत्सव साजरा केला जाईल. या महोत्सवाचं, अ, तारीख अशी असेल, पंधरा ऑक्टोबरला महोत्सव संध्याकाळी पाच वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होईल. माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते या महोत्सवाचं किंवा या उत्सवाचं उद्घाटन सायंकाळी पाच वाजता पंधरा तारीखला होईल आणि हा बाजार एकोणीस तारीखपर्यंत चालू राहील, कारण वीस तारीखला दिवाळी आहे, त्याच्यामुळे पंधरा ते एकोणीस असा या बाजाराचा कालावधी असेल आणि सायंकाळी पाच वाजता मंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यामध्ये सर्व व्यवस्था आपण भारतीय जनता पार्टी कणकवली शहर आणि Sameer Nalawade मित्रमंडळ यांच्या वतीने आपण सर्व व्यवस्था या स्टॉल धारकांना मोफत देण्यात येईल. या बाजारसाठी, अ, आपले नाव नोंदणी शहर भाजपचे अध्यक्ष, अ, सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे यांच्याकडे नोंदणी करायची आहे. एकच आपण तिथे ठेवलेल्या अण्णा कोदेना, कारण दरवर्षी गडबड होते, त्याच्यामुळे अण्णा कोदेंचा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो झिरो, चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो झिरो. आणि दुसरा नंबर सांगा ब्याऐंशी झिरो आठ
ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी शहाऐंशी झिरो.
ब्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी असे दोन नंबर अण्णा कोदेंचे आहेत. तर त्यांच्याकडे लवकरात लवकर बुकिंग करा, कारण तीसच स्टॉल उपलब्ध आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.